दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून यतिराज सदानंद संके, वयवर्ष 36, याचा खून केल्याप्रकरणी विजापूर नाका पोलिसांनी रात्री उशिरा दोघांना अटक केली. दोघांना न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची 21 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. आकाश तुळजाराम बलरामवाले, नवल खरे अशी पोलीस कोठडी मिळालेल्यांची नावे आहेत. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास गरिबी हटाव झोपडपट्टीमध्ये दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून शिवीगाळ व दमदाटी करून यातील आकाश बलरामवाले याने कुऱ्हाडीने डोक्यावर प्रहार करून गंभीर जखमी केले होते. शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाल्याने नमूद दोन आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदला होता. शनिवारी रात्री उशिरापर्यंत त्यांचा शोध घेऊन दोघांना अटक करण्यात आली. न्यायदंडाधिकाऱ्यांपुढे विजापूर नाका पोलिसांनी उभे केले. आरोपीच्या कृत्याचा तपास करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी केली. यावर 21 ऑक्टोबरपर्यंत कोठडी सुनावली आहे.